सरकारी कार्यालयामध्ये प्रमाणपत्र बनवण्यासाठी नागरिकांना अनेक खेटे मारावे लागतात. यामध्ये प्रदीर्घ कालावधी निघून जातो. परंतु आता महानगरपालिका प्रशासनाकडून घरबसल्या एका क्लिकवरती जन्म, मृत्यू यासह आठ प्रमाणपत्र मिळणार असून यामुळे महानगरपालिका वार्ड कार्यालयात जाण्याची आवश्यकता पडणार नसल्याने या सुविधांमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. सरकारी काम आणि थोडं थांब ही म्हण आता महानगरपालिकेच्या कार्यालयीन कामात नाविन्यपूर्ण सुविधामुळे संपुष्टात येणार असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. एरवी जन्म मृत्यू प्रमाणपत्र आणि इतर अन्य प्रमाणपत्र मिळवण्यासाठी नागरिकांना महानगरपालिका वार्ड कार्यालयात हेलपाटे मारावे लागत होते. अनेक चकरा मारून सुद्धा प्रमाणपत्र अनेक चुका असल्याने त्या दुरुस्ती करण्यासाठी त्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. यावरती उपाययोजना राबवल्या जाव्यात म्हणून महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत यांनी स्मार्ट सिटी अंतर्गत नवीन अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करत सर्वतोपरी प्रयत्न करून महानगरपालिका आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा आणि आरोग्य कंट्रोल रूम प्रमुख शेख अशफाक यांच्या प्रयत्नातून शासनाच्या वतीने सी आर एस वेबसाईट नव्याने अपडेट करण्यात आली असून या वेबसाईटवरती नागरिक आपले मुलांचे जन्म आणि मयत व्यक्तीचे मृत्यू प्रमाणपत्र घरबसल्या साईटवरून आपला फॉर्म भरू शकतो आणि अंतिम प्रमाणपत्र त्याचा मेल I D वर त्याला प्राप्त होईल. त्या नागरिकांनी प्रमाणपत्र ओके असेल तेव्हा तो फायनल क्लिक करताच त्याला प्रमाणपत्र मिळणार आहे आणि यामुळे प्रमाणपत्र नमूद असलेल्या नावामध्ये चुका होणार नाही आणि नागरिकाला त्याचा घर बसल्या जलद गतीने प्रमाणपत्र मिळेल. यासह साईटवरून महानगरपालिका आरोग्य विभागातील अन्य आठ प्रमाणपत्र, इतर नाहरकत प्रमाणपत्र मिळणार असल्याने नागरिकांना ही सुविधा सुलभ आणि सोयीस्कर होणार आहे.